प्रणाम. लोकांचं माझ्या बारीक सारीक गोष्टींकडे जाम लक्ष असतं. कधी कधी मला आश्चर्यचकित व्हायला होतं, अला आपण कॅज्युअली घालतो नाही घालत, करतो नाही करत, पण लोक बारकाईने आपल्या एकेका गोष्टीवर लक्ष ठेवत असतात. परवा एकाने मला मेसेज पाठवला. आम्ही काय फोन घेत नाही, पण मेसेज आमची टीमने पाहिले तर त्याच्यात खास असतील तर मला जावं. त्यांनी लिहिलं की थत्ते साहेब, तुम्ही बिस्लेरीची जाहिरात का करता? माझ्या क्षणभर लक्षातच नाही आलं की आपण बिस्लेरीची जाहिरात करतो कुठे. मग त्यांनी सांगितलं की तुम्ही जी बाटली ठेवता त्याच्यावर बिस्लेरीचा स्टिकर असतो. तुम्हाला काय गरज आहे, तुम्हाला काय बिस्लेरी पैसे देतो का, तुम्ही कशाला बिस्लेरीची जाहिरात करता, तुम्ही स्टिकर काढून टाका. मित्रा हा बघ, हा स्टिकर मी काढलेला आहे. नुसतं एवढंच नाही तर मी कपाळावर लावलेलं कुंकू, मला एक मित्र आहे, तुमच्यासारखाच आहे तो, तो तर त्या दिवशीचा माझा स्क्रीनशॉट पाठवून माझं आजचं कुंकू हे आणखीन पंचवीस दिवसापूर्वीच्या कुंकवासारखं कसं होतं आणि मी जो दावा करतो की मी रोज नवीन स्टाईलचं कुंकू लावतो तो कसा चुकीचा आहे हे मला त्यांनी दाखवून दिलं. तो म्हणाला सेम टू सेम कुंकू तुम्ही लावलं होतं. म्हटलं अरे कधी कधी घाईमध्ये काही कुंकू सोपी आहेत, परंतु वीस पंचवीस हजार कुंकवांची डिझाईन्स मी वापरली तर कधीतरी रिपीट होणारच ना. खरंच आहे. अहो मी रोज फोटो काढतो, म्हणजे आता तर कॅमेरामॅनच घरात आहे त्यामुळे रोज तर रोज आम्ही फोटो काढतोच. त्याच्या आधी मी स्टुडिओत जायचो आणि रोज फोटो काढायचो, कारण रोज कपडे नवे, रोज कुंकू नवं, रोज दागिने नवे. त्या दागिन्यांचंही आहे. आता परवा मला एकाने लिहिलं तुमची तब्येत बरी नाही याचा पुरावा म्हणजे हल्ली तुम्ही दागिने कमी बदलता. तुम्ही एकदा असं बोलताना म्हणाल होतात की जवळजवळ इमिटेशन ज्वेलरी पन्नास किलो इमिटेशन ज्वेलरी शेकडो पीसेस आहेत माझ्याकडे. आता ही कृपा आमच्या कुबेराची, म्हणजे स्वर्गाच्या मणिलाल शेठांची, त्यांच्या दुकानात असलेले मला आवडलेले सगळे दागिने मी कधी घेऊन जाऊ शकतो, त्याप्रमाणे ते घेऊन येतो आणि कधी किंमत विचारायचीच नसते कारण ते गिफ्टच असतं मला आणि ते वापरतो मी. पण मी गेले जवळजवळ दोन तीन महिन्यापासून बरं नसल्यामुळे थोडे ते डबे काढायचे, त्याच्यातून ते काढायचे, रोज नवे असा आळस करतोय. तर ते पण मला एकाने सांगितलं की तुमचे ठरलेले दागिने आता रोज रोज व्हायला लागले, रिपीट तसं चालणार नाही, तुमच्याकडे पन्नास किलो आहेत तर ते रोज वेगळे घाला. आज नाही घातलेले पण उद्यापासून मी घालणार आहे रोज नवीन कुंकू, कपडे. साडेतीन हजार कपडे आहेत माझ्याकडे टोटल. आता चार हजार झाले असतील, बिग बॉसच्या वेळेला होते, त्यानंतर मी आणखीन पाचशे हजार घेतलेच असतील. चार हजार कपडे आहेत माझ्याकडे. पण लोक मला लगेच सांगतात तोच कपडा का परत घातलात, जर तुम्ही दावा करता साडेतीन चार हजार कपडे आहेत तर रोज नवीनच घातला पाहिजे. बरं बाबा ते पण करू. तर बारीक सारीक गोष्टींमध्ये लोकांचं लक्ष असतं आणि त्याची दखल मी घ्यावी अशी त्यांची अपेक्षा असते आणि मी ती घेतो.
कपड्यांपासून शेवटी कसं आहे ना की मराठीमध्ये पत्रकार खूप आहेत, पण ज्याला सुपरस्टार पत्रकार म्हणता येईल, आता ते मी माझं मलाच म्हणतो बरं का, मला कधी कोणी काय सुपरस्टार पत्रकार वगैरे अशी उपाधी दिलेली नाहीये. मीच मला स्वतःला माझ्या जाहिरातीत म्हणायला सुरुवात केली सुपरस्टार पत्रकार, लोक मला म्हणायला लागले. मग मी महागुरु सुरू केलं. आता स्टेटस वाढले ना आपले, कारण बऱ्याच मोठमोठ्या लोकांना मी सल्ले द्यायला लागलो. मग महागुरु, लोक मला जर कुठल्या कार्यक्रमाला वगैरे गेलो की महागुरु सुपरस्टार पत्रकार अनिल थत्ते आलेत म्हणतात. आपणच आपल्याला उपाध्या लावायच्या असतात, तुम्ही लक्षात घ्या. दुसरा कोणी येईल आणि तुम्हाला उपाधी देईल त्याचा भरोसा धरू नका. आणि पैसे घेतात. ते एक कुठलं तरी मला परवा एकाने सांगितलं की पीएचडीच्या पदवीला पण पैसे घेतात एक ते पाच लाख, ते मी तुम्हाला सांगितलं होतं ना. आता हे निम्म्या मोठ्या लोकांच्या नावाने जी पदव्या दिल्या जातात ना त्याच्यासाठी पाच ते पंचवीस हजार रुपये घेतात. आणि खूप मोठे चित्रपटसृष्टीचे काय अमुक आहेत तमुक आहेत वगैरे त्यांच्या नावाने पाच ते पंचवीस हजार रुपये घेऊन पदव्या देत आहेत, तो पुरस्कार देत आहेत. आणि हे कॉमन झालं आहे. लुटायचा सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे लोकांना पदव्या द्यायच्या, नाहीतर ते हे काढायचे, काय म्हणतात त्याला, coffee table book. Coffee table book मध्ये माझेच मित्र आहेत ना श्रीमंत, आता एका पानाला एक लाख रुपये देतात आणि ते कॉफी टेबल बुक जे असतात ना त्याच्या किती प्रती छापतात माहितीये? चुत्तिया बनाने का धंदा आहे. हे मी आता इतर बोलतो ना ते पण तुम्हाला उपयोगी असतं म्हणून बोलतोय बरं का, नाही तर तुम्ही म्हणाल हो अनिल थत्ते तुमचं काय विषय काय असतो, तुम्ही बोलता काय, पण ते पण लोकांना आवडतं बरं का, हे गप्पा आवडतात. नाही तर तुम्हाला कोण सांगणार होय असे चालूगिरी करतात लोक. कॉफी टेबल बुकच्या जेवढ्यांनी बुक केले असतील कॉपी, कोणी पाच करतो, कोणी दहा करतो, आमचा एक गेडा आहे तो पंचवीस करतो, त्या प्लस जाहिरातांच्या एवढ्याच कॉपी छापतात. बाकी जगात कोणाला जर मिळत नाहीत त्याची किंमतच ठेवतात पाच हजार रुपये. हे झक मारायला कोणी घेता का म्हणे, जे घेतील त्यांना पाच हजार रुपये पडले पाहिजे. कॉफी टेबल बुक हा चुत्तिया बनवण्याचा मोठा धंदा आहे. आणि सगळे किंवा पुरस्कार, वर्षाला दोन दोन चार चार पुरस्कार एक एक चॅनल देतोय, ते काय धंदा आहे? त्यानिमित्ताने जाहिराती गोळा करायच्या, त्यानिमित्ताने पैसे गोळा करायचे, ज्यांना ते पुरस्कार दिले जातात त्यांच्याकडूनही पैसे घेतले जातात. काय करायचं आयडिया माहिती आहे? दोन चार बाबा आमटे पकडायचे, दोन चार प्रकाश आमटे पकडायचे, पुढे एखादी सिंधुताई सकपाळ पकडायची, तिला एक पुरस्कार दिला म्हणजे त्याला प्रतिष्ठा आली. पण ते काही पैसे देऊन घेत नाहीत ना, पण त्यांना एक दिला की पंचवीस फुकटचे पैसे घेऊन जे द्यायचे ते द्यायला तुम्ही मोकळे ना. अरे प्रकाश आमट्यांबरोबर मला मिळाला असं बोलतात ना. एनिवे मित्रांनो, हे मी सगळं जे बोललो ते मला बोलायला आवडतं, तुमच्याशी गप्पा मारायला आवडतं. खरं म्हणजे मी पूर्वी गगनभेदी गप्पा म्हणून कार्यक्रम करायचो रेग्युलरली आणि खूप लोकप्रिय होता. त्याच्यामध्ये मी मूळ विषयाला धरून फार कमी बोलायचो, इतरच गप्पा मारायचो, लोकांना ते आवडायचं. निन्ना मंत्र्यांच्या आठवणी, मंत्र्यांच्या मैत्रिणी, काय काय. परवा मला एकाने कळवलं, ओ तुमचं ते मंत्र्यांच्या मैत्रिणी पुस्तक पाठवा. म्हटलं अरे बाबा पुस्तक नव्हतं, ते मार्मिकमध्ये येत होतो. तू जर आता मार्मिक ह्याच्यावर आलेला आहे तुमच्या, काय म्हणतात काय रे कशावर टाकतात तो, जुने पेपर वगैरे टाकतात ते काय ॲपवर, ॲपवर आलेला आहे. त्याच्यामध्ये जुन्या तुम्ही जर बघितलेत सत्तरच्या सुमाराचे तर तुम्हाला त्यात मंत्र्यांच्या मैत्रिणींचे लेख पण मिळतील.
एनिवे, अरे आपला विषय आज काय माहिती आहे का की अजितदादा पवार महायुतीत एकटे पडले आहेत का, पडत आहेत का, आणि शिंदे गडकरी पॅचअप, दादांना दादागिरी नडते, हा काय आहे? हा आजचा आपला विषय आहे आणि तो बोले बोलेपर्यंत गेली सहा मिनिटं. आता उरलेल्या सहा सात मिनिटांमध्ये मी माझा मूळ विषय घेतो. कसं आहे माहिती आहे की तुम्हाला आठवत आहे, आठवायला पाहिजे. आता तुमचं वय किती आहे मला माहिती आहे. काय होत आहे माहिती आहे, सगळ्या वयाचे लोक बघतात. सिनियर सिटीजनना तर अनिल थत्ते आवडणार, कारण त्यांच्या आठवणीमधला अनिल थत्ते हा गगनभेदी अनिल थत्ते आहे. गगनभेदी साप्ताहिक चालवणारा अनिल थत्ते आहे की पाक्षिक चालवणारा, की जो तुफान लिहायचा आणि सगळी सोळा पण मी एकटाच, माझे हाऊस दांडगीच आहे, कार्यक्रम करीन मी एकटाच, माझ्याबरोबर दुसरा कोणी नाही. हा गिरी हा अपवाद आहे माझ्या आयुष्यातला, कधी मी कुणाबरोबर कार्यक्रम केला नाही. तसंच अख्खा सोळा पाणी अंक मी एकटाच लिहायचो. अनेकांनी मला विचारलं, अरे तुझा लाखभर खपतो, आम्ही लिहू का, आम्ही मदत करू का? म्हणजे सगळी सोळा पण मीच लिहिणार आणि लिहायचो. अथपासून म्हणजे सुरुवातीला तर अंकाचे गठ्ठे पण खांद्यावरून घेऊन जायचो आणि पेपरवाल्याकडे टाकायचो, पेपरवाल्यांना वाटायचो. इथपर्यंत केलेलं आहे मी. त्यामुळे एकटा एकटा या शब्दावरून मी तिकडे गेलो. काय झालं माहितीये की मी एक व्हिडिओ केला होता एक आठ दिवसापूर्वी, त्याच्यामध्ये मी म्हटलं होतं की फडणवीस जास्त दादागिरी करतायत आणि दाबतायत शिंद्यांना, आणि शिंद्यांच्या लोकांना ते आवडत नाही. ते असं सांगतायत की शिवसेनेनेच त्याग करायचा का शिंद्यांच्या, सगळं ते सांगतील ते तुम्ही कशाला ऐकताय, तुम्ही पण बंड करा, तुम्ही पण त्यांना दाखवून द्या की तुम्ही ऐकत नाही त्यांचं. आणि ऐकत नाही म्हणजे तुमच्या पक्षाला तुम्हाला जगवायचं आहे का नाही, उद्या भाजपच गिळून तो गेल तुमच्या पक्षाला. त्यांची तशी मनीषा असते, त्यांनी राजा राजांमध्ये प्रादेशिक पक्ष खतम केले. महाराष्ट्रामधलं पण असा विचार केला तर आपल्या फायद्याचा आहे, आपण महायुतीवाले आहोत ना. मग अजितदादांनी पक्ष फोडला, आपल्याला आनंद आहे, शरद पवार दुर्बळ झाले. उद्धव ठाकरेंचा पक्ष फुटला, आपल्याला आनंद आहे, कारण शिंदे बाहेर पडल्यामुळे त्यांचा पक्ष दुर्बळ झाला. आपल्याला ते नको आहेत ना म्हणून आपल्याला आनंद आहे. पण असा विचार केला तर महाराष्ट्रामधले दोन प्रादेशिक पक्ष, यांना प्रादेशिक अस्मिता हा विषय आहे. बाकी त्यांची बोगसगिरी मलाही माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे त्यापेक्षा जास्त दसपट मला माहिती आहे त्यांची बोगसगिरी, दोघांची, पवार साहेबांची आणि उद्धवची, दोघांची माहिती आहे बोगसगिरी किती आहे, कसं ते निन्या प्रकारच्या अब्जावधी रुपयांच्या व्यवहारांमध्ये आहेत वगैरे, ते सगळे डिटेल तुमच्यापेक्षा जास्त मला माहिती आहे. पण तरी देखील ते दोन पक्ष फुटले ना प्रादेशिक अस्मितेवर आधारित असे, म्हणजे पक्ष गिळलेच, चाळीस चाळीस आमदार तोडले ना त्यांचे, म्हणजे गिळले भाजपने. उद्या शिंदेबाबतचं ते घडणार नाही असं कोणी सांगितलं, घडू शकतं. म्हणून मग शिंदेचे जे असं त्यांच्यावर प्रेम करणारी, त्यांच्या हिताचा विचार करणारी माणसं होती, त्यांनी दोन गोष्टी त्यांना सांगितल्या. ते म्हणाले, एकतर फडणवीसाचा बामणी खावा भारी पडतो बाबा सगळ्यांना, तो शरद पवारांना भारी पडला, शरद पवारांचे अजितदादा पवार पळवून नेले त्यांनी, दोन पक्ष फोडले, ते स्वतःच सांगतात. उद्धवचा पक्ष फोडला, तोही चाळीस आमदार घेऊन गेले.
तर त्यामुळे तुम्ही फडणवीसांशी पंगा घेऊच नका, फडणवीसांशी पॅचअप ठेवा. तर शेवटी फडणवीस हे असे आहेत की जोपर्यंत ते केंद्रात जात नाहीत तोपर्यंत ते महाराष्ट्रामध्ये काही ना काही हे धुडगूस घालत राहणार आणि काही ना काही ते भारतीय जनता पक्ष मोठा व्हावा यासाठी प्रयत्न करत राहणार. मग तो उद्या तुमचाही पक्ष फोडायला बघणार. अरे अजितदादांचा पक्षही ते फोडू शकतो. काँग्रेस फोडली ना त्याने, नाही नाही म्हणता म्हणता कोणता पक्ष राहिला, तीन पक्ष फोडले. फक्त एवढंच झालं की अशोकची एवढी ताकद नव्हती की पाच पंचवीस आमदार घेऊन तो तिकडे जाईल, त्यामुळे तो एकटाच गेला, माजी आमदार गेले. पण अशोक फुटला हे मोठी गोष्ट झाली. हे काँग्रेसही फुटलीच. अजूनही काँग्रेसमध्ये बाळासाहेब थोरातांबद्दल कुठे गॅरंटी आहे कोणाला? पटोलेंबद्दल सुद्धा लोक बोलतात की पटोले भाजपशी हातमिळवणी करू नयेत, आणि बाहेरून मारायची आणि आतून मारायची, असं कॉन्ट्रॅक्ट आहे पटोलेंचं, असं म्हणतात लोक, ओपनली म्हणतात की पटोलेंनी पटोलेंवर अविश्वास का माहिती आहे? ते पूर्वी भाजपचेच खासदार होते. तिरसटराव आहे तो, तिरशिंगराव आहे, चक्रम आहे. एका सभेमध्ये मोदींनी शेतकऱ्यांचं नाव काहीतरी घेतलं नाही आणि त्यावेळेला शेतकऱ्यांचा प्रश्न जोरात होता. ए तारी तिरमिरीमध्ये पटोले उठले आणि गेले आणि म्हणाले की संपूर्ण भाषणामध्ये मोदींनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर काही बोलले नाही, याचा निषेध म्हणून मी माझी खासदारकी आणि भारतीय जनता पक्ष सोडून देतोय. असा येडा किंवा असा तिरशिंगराव तुम्ही कधी बघितलाय का? पटोल्यांना तुम्ही वेडा म्हणा, चक्रम म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा, येड फुल्या फुल्या म्हणा, पण एक गोष्ट आहे की शेतकऱ्यांच्या प्रश्नाचा उल्लेख पंतप्रधानांनी सभेमध्ये केला नाही म्हणून हा माणूस खासदारकी सोडतो, त्यानंतर काय म्हणतात त्याला पक्षही सोडून देतो की तुम्ही का नाही बोलले, बोलायला पाहिजे होतं. आणि नंतर आपल्या जागी आपण स्वतः उभे असताना त्या धानोरकरला निवडून आणतो ना. कोण धानोरकर? कोणा गावामध्ये कोणाला माहित नव्हतं. आता त्याची बायको पण उभी राहिली आहे, तिचं एकच क्वालिफिकेशन आहे की ती यांची पत्नी होती. याच्या पलीकडे काय क्वालिफिकेशन तिचं? नाही ना. राहिले ना उभे, दिलं ना तिला तिकीट काँग्रेसने. काँग्रेसमध्ये परंपराच आहे की पतीचं निधन झाल्यावर पत्नीला तिकीट द्यायचं. मग तिचं काय कार्य, राजकीय कारकीर्द असो नसो काही असो, आता जिवंत माणसांच्याही पत्नींना तिकीटं दिली जात आहेत हे तुम्ही मला लगेच सांगाल आणि मला ते नाकारता येणार नाही. तर नवरा मेलेला असो अथवा जिवंत असो, तिकीट देण्याची परंपरा आपल्याकडे आहेच. हो, एनिवे आता मला मुख्य मुद्द्याकडे वळलंच पाहिजे. तर शिंदे आणि फडणवीसांचं पॅचअप झालं. दोघांनी आता जागांच्या संदर्भात, आता दोघांनाच ती गोष्ट माहिती आहे, मला पण माहिती नाही आहे, माझ्या मित्रांना पण माहिती नाही आहे, त्यांचं फायनल झालेलं आहे.
कोणती जागा कुणी घ्यायची याच्याबाबत त्यांचं फायनल झालेलं आहे, ते आता डिक्लेअर होईल. आणि त्यावेळेला <laughs> ज्याच्या बाजूनी जी जागा जाईल त्या बाजूनी दोघंही समर्थन करताना तुम्हाला दिसतील. ज्या जागांवरून वाद आहे महायुतीमध्ये त्या जागांचा सगळा वाद फडणवीस आणि शिंदेपुरता मिटला आहे, अजितदादांचा बाकी आहे. पण गंमत अशी आहे की आता शिंदे आणि फडणवीस यांचं जे पॅचअप झालं, जे होणं आवश्यक होतं, म्हणजे मी कळकळीची विनंती पण परवा एका व्हिडिओत केली होती की बा तुम्ही दोघे एकत्र राहा, अजितदादाचं काही खरं नाही. अजितदादा शरद पवारांचे हस्तक आहेत, ते ट्रोजन हॉर्स आहेत. उद्या जर काय परिस्थिती निर्माण झाली तर अजितदादा आपले काय जे आले असतील ते घेऊन तिकडे जाणारच नाही याची गॅरंटी नाही. पवार त्यांना घेणारच नाहीत आणि उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री करणारच नाहीत याची पण गॅरंटी नाही. सगळ्यात बेभरोसाचं महाराष्ट्रात नंबर एकला शरद पवार, नंबर दोनला उद्धव ठाकरे, नंबर तीनला प्रकाश आंबेडकर, नंबर चारला राज ठाकरे आणि नंबर पाचला येस अजितदादा पवार. ही पाच बेभरोशाच्या लोकांची यादी आहे की यांच्याबाबत तुम्ही काही प्रिडिक्शन केव्हा केव्हा तुम्हाला दगा मिळेल, धक्का मिळेल, धोका मिळेल सांगता येत नाही. त्यांचा मूड, त्यांचा डिसिजन कांट प्रिडिक्ट. पण दादांनी, तुम्हाला मी बोलता बोलता नेहमीप्रमाणे विषयांतर करत गेलो, ते एकदा काय म्हणाले होते की माझ्या नादी लागायचं नाही, मी टग्या आहे. काय बोलले होते? मी टग्या आहे. आपल्या गावामध्ये, गावाकडे किंवा आपल्याकडे पण टग्या आपण कोणाला म्हणतो? गावगुंडाला म्हणतो. त्यांना असं भूषणाने अजितदादांना सांगायचं होतं की मी टग्या आहे, आपल्या नाद आपला नाद करायचा नाही. असं ह्या टपरी गाड्या असतात ना गुंडांच्या, त्याच्या मागे लिहिलं जातं नादच खुळा, नादच करायचा नाही, आपला नाद करायचा नाही, भाई म्हणजे भाई वगैरे ते तसं. तर हा एक अजितदादा राजकारणातला भाईच आहे, अण्णा आहे, तात्या आहे, नाना आहे. हा त्यामुळे त्यांना त्या भाईगिरीत आनंद वाटतो आणि मी भाई आहे सांगायला म्हणून तर ते म्हणाले मी टग्या आहे. नंतर त्यांची दुसरी एक कथा आहे, खरं म्हणजे ती कथा त्यांची आहे असं म्हणून ती खपवली जाते. ते पुलंच्या विनोदासारखं झालंय. अनेक विनोद पुलंच्या नावावर खपवले जातात, ते पुलंनी केलेले नसतात. आचार्य अत्र्यांच्या नावावर पुढे खपवले जायचे. परवा मी एक असं एकाला असाइनमेंट दिली होती की मी म्हटलं अत्र्यांचे कोणते जोक पुलंच्या नावावर आता खपवले जातात. आता महाराष्ट्रामध्ये तुम्ही लक्षात घेतलं का, असा कोणी राहिलाच नाहीये की ज्याच्या नावावर असे पुलंचे किंवा आचार्य अत्र्यांचे जोक खपवता येतील, असं व्यक्तिमत्वच नाही. लक्षात येतं का तुमच्या? एक वेगळा मुद्दा आहे, त्याच्यावर बोलायला पाहिजे खरं म्हणजे की महाराष्ट्राचा विनोद हरपला. कुणाच्या नावावर? आलिया भटच्या नावावर खपवत होते, पण तिने इतकी मॅच्युअर अभिनेत्री म्हणून ती पुढे आली की आता तिच्या नावावर ते जोक खपवत नाहीत. पण तेव्हा तिला लोकप्रियता मिळवून देण्याकरता दुनियाभरचे आलियाच्या नावावर खपवता येतील अशी जोक काय म्हणतात त्याला गोळा करून ती टाकणारी एजन्सी होती. करोडो रुपये घेत होते ते. आणि आलियाला तिकडून लोकप्रिय करत करत एक मॅच्युअर हे म्हणून अभिनेत्री म्हणून एस्टॅब्लिश केली त्यांनी. हे असं करतात. अशा आपल्याला पण ऑफर येतात की तुमच्या नावाने आम्ही अमुक करू तमुक करू. मलाही ऑफर आहे की तुमच्या नावाने आम्ही शेकडो जोक हे करून तुम्हाला आम्ही हे करू वगैरे वगैरे. आपणच जोक करत असतो, रोज बोलत असतो लोकांशी, जर आणखीन दुसऱ्याला द्यावी की नाही याच्यावर साशंका आहे. पण दिली तर आश्चर्य वाटणार. जर अचानक माझे सगळीकडे जोक दिसायला लागले जिकडे तिकडे किंवा युट्यूबवर याच्यावर रील्स हे ते वगैरे कहर झाला तर लक्षात ठेवा मी दिली कोणाला तरी सुपारी. एन्जॉय करा, कारण मी करणार म्हणजे ते पण करताना डोकं चालवणारच, त्यामुळे तुम्हाला एन्जॉय. आता लवकरच बघा येईल. आणि दुसरं मला तुम्हाला एक सांगायचं बाबांनो, माझं फेसबुक बघत जाणं, हे युट्यूबवर मला कमी व्हिडिओ जातात, कमी माझे मुळामध्ये चार पाच हजार पण नाही झाले अजून. कुठे सव्वा लाखावर गेलो होतो, ते गेले, मग परत पंधरा हजार झाले, ते गेले. ते हॅक होतं ना दरवेळेला, तर मग मी मागे पडतो. आता काहीतरी पाच हजार ना रे, किती? साडेपाच हजार. आता काय बोंबलायला साडेपाच हजार. त्याच्या उलट फेसबुकवर काही काही वेळेला दीड दीड लाख गेलेत माझे, लोकांनी पाहिले. त्याचा तो फेसबुक बघता मग अनिल थत्ते आणि अनिल थत्ते गगनभेदी हे दोन माझे फेसबुक आहेत ना, ती बघा ना तुम्ही येतात त्याच्यामध्ये बघा, तेच येतात व्हिडिओ सगळे. किंबहुना खूप मटेरियल मी लोकांचं जे चांगलं असतं ना त्यातला आणखीन वैशिष्ट्य सांगतो. जे जे मुकेश माचकर सारखे अनेक लोक आहेत की जे खूप सुंदर असं काहीतरी वाचनीय टाकतात, ते पण मी घेतो, चांगले व्हिडिओ पण घेतो. आम्ही प्रोफेशनल लोकांचे शक्यतो का घेत नाही की त्यांना त्यांच्या ह्याच्यात फरक नको पडायला, त्यांनी म्हणायला नको काय अनिल आमच्या ह्याच्यावर तू उचललास, आमचा व्हिडिओचा हे कमी झाला, नको. पण मुकेश माचकर सारखे जे लिहितात खूप, मुकेश माचकर हा दुसरा ओशोचा खरा सच्चा हे आहे, काय म्हणतात त्याला, शिष्य आहे, धमाल करतो तो. पण ते ते सगळे तुम्हाला माझ्या ह्याच्यावर वाचायला मिळतील ना. आणि अनेक व्हॉट्सअप ग्रुपनी मला घेतलेलं आहे, ते लोक मला त्यांचे व्हॉट्सअप पाठवतात, धमाल असतात, ते पण मी टाकतो माझ्या फेसबुकवर. इकडे नाही टाकत, युट्यूबवर नाही टाकत, तिकडे टाकतो. बघा ना राव, तर व्हा बरं माझे फॉलोअर तिकडे. एनिवे इकडे नेहमीप्रमाणे तर अजितदादांनी स्वतःला टाक्या म्हटलं होतं आणि ते हां मी ते जोक करून तिकडे गेलो की हा बाबासाहेब भोसल्यांचा जोक आहे असं मला वाटतं, कारण मी त्या काळात त्यांच्या जवळ होतो, मला तो जोक ऐकल्यासारखं वाटतंय. पण आता तो यांच्या नावावर टाकतात लोक. तो म्हणजे म्हणजे शेतकरी त्यांना भेटायला गेले आणि म्हणाले की दादा यंदा काय पाऊस पडला नाही, शेतं सुकली आहेत. तर दादा असं म्हणाले मग काय मी मुतू का, असं दादा म्हणाले. असा एक जोक आहे. पण तो बाबासाहेब भोसल्यांचा म्हणूनही सांगितला जायचा पूर्वी, ऐंशी सालाच्या सुमाराला तो बाबासाहेब भोसल्यांचा म्हणून सांगायला जायचा. आता तो यांचा, आता माहिती नाही कोणाचा काय असेल ना, जोक जोक आहे. तर पण ही टगेगिरी ही त्यांचा स्वभाव आहे. ते पण पत्रकारांशी कधी बोलताना कुणी काही असा आवाज चढून बोलत नाही. अय त्यांचा तो एक म्हशीचं किंवा रेड्याचं रेखणं असतं, म्हशीचं कसं म्हणणार, ते पुरुष आहेत त्यामुळे रेड्याचंच म्हटलं पाहिजे, रेड्याचं रेखणं असतं तसं ते त्यांचं रेड्यासारखं रेकडं असतं, what ever it is. पण त्यांचे फडणवीस आणि शिंदेचे मधुर संबंध होते. मध्ये थोडे विकल्प आला, दोघांनी जुळवून घेतलं. दोघांनाही शहाणपण आहे की आपण एकमेकाशी नाही जुळवलं तर अजितदादा बसायचं आहे तिकडे, तो कधी आपले धडील थडीला लावेल म्हणतात तसं करेल. त्यामुळे अजितदादांच्या भरोशावर नाही आहेत, ते एकमेकांच्या भरोशावर आहेत. आणि चांगलं आहे की त्या दोघांचं परत पॅचअप झालं. ही पण बातमी मीच दिली, फाटलं ही पण बातमी मीच दिली, पॅचअप झालं. आणि त्याचं एक श्रेय फडणवीसांना मी असं देईन की त्यांनी कल्याण डोंबिवलीचा वादच मिटवून टाकला, त्यांनी जाहीरच करून टाकलं. आता विघ्न संतोषी लोक म्हणतात होय काय शिंदेची जागा आणि फडणवीसांनी कशी जाहीर केली, अरे ते त्यांच्यामधल्या अद्वैताचं प्रतीक आहे असं समजा ना. तो बाप आहे, हा काका आहे, काकांनी जाहीर करून टाकलं. ते काका नाही का हस्तक्षेप करायचे सगळीकडे, ते चालत होते. या काकांनी केला तर काय तुम्हाला चालत नाही. एनिवे, तर श्रीकांतची उमेदवारी फडणवीसांनी जाहीरही करून टाकली. आणखीनही एक दोन ठिकाणी आता छान पॅचअप करतील ते. पण अजितदादा एकटे पडतायत, मला आश्चर्य वाटणार नाही जर अजितदादांचे ते किती एकटे पडतायत. मला वा-, भीती वाटते की शिंदे गटाचे लोक आणि भाजप, आता भाजपवाल्यांची पंचायत काय माहिती आहे, त्यांना एखादा उमेदवार पसंत नसला ना तरी देखील त्यांना चारसो पार करायचं ना बाबा मोदींना, त्याकरता व्होट झकमारत देणं भाग आहे. आ, गेल्या वेळा आपण राजन विचारायला नाही का दिलं ठाण्यामध्ये, माझा बॉडीगार्ड होता तो, काय होता बॉडीगार्ड होता, एक वर्षभर माझा बॉडीगार्ड होता तो, I know him very well. दिलं ना त्याला मी तिकीट, म्हणजे हे मत दिलं का, मला मोदींना निवडून द्यायचं होतं म्हणून दिलं. तसं ते जे हसले ना परवा डोंबिवलीला येडे, हा की आम्ही एकनाथ शिंदेच्या मुलाला श्रीकांत शिंदेला मदत नाही करून हसले बिसले. मूर्ख आहे, तुम्हाला मोदी नको आहेत, मोदी चारसो बार नाही करायचे, करायचे आहेत ना. मग तिथे जर उमेदवार श्रीकांतच असणार आहे तर तुम्हाला झक मारत वोट द्यायलाच पाहिजे त्याला. एवढी अक्कल नाही तुम्हाला, हसताय तुम्ही लज्जासारखे. शेवटी फडणवीसांनी जो डोस द्यायचा तो दिला, त्यांनी कारवाई केली नाही. याचं कारण परत काय काय आहे ना ती म्हण, अडला हरी गाढवाचे पाय धरी, तसे या गाढवांचे पाय धरावे लागले फडणवीसांना. आणि त्यांची मतं असतात, ती चारशे लोक आहेत, ते चारशे लोकांची चार हजार, चार हजार, चाळीस हजार असं असतं. त्यामुळे ते त्यांनी म्हटलं जाऊ दे ना, मूर्ख आहेत. त्यांनी अशा शब्दात सांगितलं, जाऊ दे ना, मूर्ख लोक प्रत्येक पक्षात असतात, तुमच्या पक्षात नाहीत आहेत, त्यांना काय बोलायचं ते बोलू दे. मी श्रीकांतच्या पाठीशी आहे, श्रीकांत माझा उमेदवार आहे, तुमचा नाहीच आहे. म्हणून त्यांनी अनाउन्समेंट करून टाकलं. पाच मिनिटात फडणवीसांचे ते लोक बोलले, विकट हसले. पाचव्या मिनिटाला फडणवीसांनी जाहीर करून टाकलं की श्रीकांत शिंदे डन. मधल्या पाच मिनिटामध्ये फक्त ती क्लिप यांनी पाठवली शिंदेने आणि म्हणाले बघा हे काय चाललंय. त्यांनी एका मिनिटाचा वेळ नाही घेतला, अनाऊन्सच करून टाकलं. पण दादांच्या बाबतीमध्ये मला भीती वाटते की ठीक आहे, तटकरे वगैरे जे आहेत त्यांचे ते स्वबळावर येतील. भुजबळ जर उभे राहिले तर ते देखील निवडून येतील, भुजबळ नाही पडणार. हेमंत गोडसे त्यांच्या विरुद्ध दोनदा खासदार तो मोदींच्या पुण्याईवर झालेला आहे, तो काही शिवसेनेच्या पुण्याईवर झाला का? अरे शिवसेनेचा एकही खासदार गेल्या वेळेला निवडून आलेला, एकही शब्द वापरतो नाही, हा मोदींच्या पुण्याशिवाय आलेला नाही. सगळे मोदींचे उमेदवार म्हणून आलेले आहेत. लोकांनी मोदींना मतं दिली सगळीकडे, उगाच काय आपात बिपात काय नाही. तर त्यामुळे हेमंत गोडसेला कळेल जर त्याला तिकीट दिलं नाही, भुजबळांनाच दिलं तर. मला माहिती नाही अजून काही माझ्यापर्यंत सुगावा लागलेलं नाही, पण म्हणतायत की भुजबळांनाच तिकीट देतील म्हणून. आता काय कठीणच असतं. भुजबळ लायक उमेदवार आहे, तो खासदार म्हणून गाजेल, मंत्री होईल यांचा चांगल्यापैकी. तटकरे होण्यापेक्षा भुजबळ झाले मंत्री तर ओबीसींना पण एक राष्ट्रीय नेता मिळेल. पण हे असताना म्हणे भुजबळ आणि हे गोडसेंच्या भांडणात आता म्हणे तिसऱ्याच उमेदवाराला द्यायचं असं काहीतरी शिंदे फडणवीस वगैरे यांची चर्चा चालली आहे, अजितदादांची वगैरे. असं नका करू. दोन लायक माणसं असताना ती भांडतात म्हणून एका नालायकाला नका तिकीट देऊ. जाऊ दे, आपण काय ते मोठे लोक आहेत ते विचार करत असतील याचा की दोन लायक माणसांच्या भांडणात तिसऱ्या नालायकाला द्यायचं का, म्हणजे नावाला ते नालायकच आहे, what ever it is. पण अजितदादांचे उमेदवार चारशे पार करण्यासाठी अडथळा ठरतील अशी मला भीती वाटते. कारण अजितदादांना मोदी आपल्या ह्या तुमचा शिंदे आणि फडणवीस यांचा बाय हार्ट सपोर्ट नाही. आता एक आहे की लोकसभेला ते हे मोदींचा प्रश्न आहे म्हणून देतील पण त्यांना मतं भाजपवाले, पण मनापासून ही दादागिरी जी आहे ना, टगेगिरी, ती फार मोठा अडथळा ठरते. आणि अजितदादांनी सुधारायला पाहिजे. ए जीप, एक ऋषीचं चित्र होतं माझ्याकडे, कॅलेंडर होतं, आणि ते एक वर्षभर आमच्या इथे होतं. तो योगाभ्यासाची संस्था होती, त्याच्यामध्ये एक असा ऋषी असतो, तो एक बोट आपल्या लिंगाकडे आणि एक जिभेकडे असं दाखवत असतो. म्हणजे ही दोन इंद्रिय काय ज्याने जिंकली तो जगात जिंकला. आता या एका बाबतीमध्ये आपण बोलू शकतो, याच्या बाबतीत, बाकीच्या बाबतीत आपण काय बोलू शकत नाही आणि बोलू पण नाही ना. तर त्या बाबतीमध्ये मी सांगेन की दादांनी जरा हे इंद्रिय ताब्यात ठेवावं आणि हे गुडविल जात आहे त्यांचं ते सांभाळावं. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.